आपल्या भारतामध्ये बोललं जातं की फटे में टांग नहीं अडानी चाहिए. त्याच प्रकारे जर आपल्या बाजूला एक भिकारी देश आहे बांगलादेश, आपण कोणत्याही आपल्या इथे उपमा द्यायची असेल, जो एकदम दलिंदर असतो, भिकारी असतो, त्याला आपण बोलतो अरे हा बांगलादेशी तर नाही. त्याच प्रकारे ह्या बांगलादेशने आता नवीन मसुदा तयार केलेला आहे की जेव्हा भारत आणि पाकिस्तान हे युद्धामध्ये बिझी असतील तेव्हा आपण नॉर्थ ईस्टवरती अटॅक करायचा आणि नॉर्थ ईस्ट काबीज करायचं. ह्यांचा हा मसुदा आता तिकडच्या एका फॉर्मल डीजीने एक त्याचं स्टेटमेंट दिलेली आहे. त्या फॉर्मल डीजीचे नाव आहे फजलुर रहमान. फजलुर रहमानचं म्हणणं आहे की जेव्हा भारत हा पाकिस्तानसोबत युद्धात बिझी असेल तेव्हा आपण नॉर्थ ईस्ट काबीज करायचा. अरे तुमची इकॉनॉमी केवढीशी, तुमचे सैन्य केवढीशे, तुमचा देश निर्माण करण्यासाठी भारताने मदत केली, तुमची ती स्वतःची देश निर्माण करायची लायकी नाही. भारताने दिलेल्या मदतीवरती तुमचा देश चालतो आणि तुम्ही आज भारताचाच भाग काबीज करण्याचे स्वप्न बघत आहात. असा हा बांगलादेश, आपण ह्या बांगलादेशासोबत काय केले पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. बांगलादेशचं म्हणणं आहे की च्या मदतीने आपण हा नॉर्थ ईस्ट भाग आपण भारतापासून वेगळा करू शकतो. आपले आर्मी जनरल होते बिपिन रावत साहेब, यांनी सांगितले होते की भारताला टू अँड हाफ फ्रंट वॉरसाठी तयार झाले पाहिजेत. टू अँड फ्रंट वॉर म्हणजे काय की ह्या साईडने जर पाकिस्तान असेल आणि वरतून जर चीन असेल आणि दुसरं असेल ते बघायला गेले तर हे आज बांगलादेश, ह्या बांगलादेशला आपण हाफ पकडतो का, कारण की ह्यांची एवढी सैन्य सैन्य ताकद नाही. पण ह्या गोष्टीसाठी आपल्याला तयार राहायला या बिपिन रावत साहेबांनी खूप अगोदरच सांगितले होते. तसेच ह्या पा-, बांगलादेशची जी इकॉनॉमी आहे ती पस्तीस वर्षामध्ये पहिल्यांदा एवढ्या खालच्या साईडला आहे की ती तीन पर्सेंटवरती पोहोचलेली आहे. तिकडे जॉब बिलकुल नाहीये, तरी पण ह्यांची हिंमत होते की हा आपण ह्या भारतावरती अटॅक करूयात. बांगलादेशमध्ये करन्सी क्रायसिस चालू आहेत. बांगलादेशवरती ट्रम्पने दहा टक्के टॅरिफ लावलेला आहे, तरी पण ह्यांची स्वप्न आहेत की हा आपण भारतावरती अटॅक. या सर्वांच्याच उत्तरामध्ये आत्ताच अदानी पॉवरने त्यांना विचारलेले आहे की तुमचे जे उरलेले विजेचे बिल आहे ते विजेचे बिल तुम्ही भरा. अरे विजेचे बिल भरण्याची लायकी नाही आणि तुम्ही भारतावरती अटॅक करायचे स्वप्न बघताय. अदानीने त्यांना आता एक अल्टिमेटम दिलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर विजेचे बिल भरावे. तसेच मी ह्या भारतीय सरकार आणि भारतातील सर्व जनतेला सांगतो की जर ह्या बांगलादेशी लोकांना तुम्ही असेच स्वतः कवटाळत राहाल तर एक दिवशी हा बांगलादेश भारतासाठी पाकिस्तानसारखाच खूप मोठा धोका बनणार आहे. तर सरकारने ह्या सर्व भारतातील बांगलादेशींवरती कठोरात कठोर ॲक्शन घ्यावी अशी आम्ही मागणी करतो. जय हिंद, जय भारत.